वंदे भारत स्लीपर ट्रेनचा पहिला लूक. भारतीय रेल्वेत वेगाने आधुनिक बदल होत आहेत. वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन याचेच एक उदाहरण आहे. वंदे भारत ट्रेनमुळे भारतीय रेल्वेला एक नवीन ओळख मिळाली आहे. सध्या वंदे भारत ट्रेनमध्ये फक्त चेअर कारची सुविधा आहे. तसेच ही भारतातील पहिली सेमी हायस्पीड ट्रेन आहे. पण आता भारतीय रेल्वेने वंदे भारत स्लीपर ट्रेनची योजना आखली आहे, जी डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रुळावर येण्याची शक्यता आहे. अशात वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर कोचमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये स्लीपर कोचमधील आतील पहिली झलक पाहायला मिळत आहे. यात सिटिंग चेअरपासून कॉरिडॉरपर्यंत सर्व गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत. यातील इंटिरियर इतके सुंदर आहे की पाहून तुम्हीही अवाक व्हाल. वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर कोचमधील व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की कोचचा दरवाजा उघडल्यापासून पुढे जे काही दिसते ते पाहूनच तुम्हाला समजेल की ही सामान्य ट्रेन नाही. हा कोच इतका व्यवस्थितरित्या डिझाईन केला आहे की कोणालाही त्यातून प्रवास करायला आवडेलच. या वंदे भारतचे स्लीपर कोच विमानाच्या आतील इंटिरियरलाही टक्कर देत आहेत. पुश बटन प्रेस करताच दरवाजा ऑटोमॅटिकली उघडतो. स्लीपर सीट्स अधिक आरामदायक आणि आकर्षक दिसत आहेत. याशिवाय त्या स्पेशियस आणि कम्फर्टेबल देखील आहेत. संपूर्ण कोच एसी असून राखाडी रंगाचे इंटिरियर त्याच्या सौंदर्यात भर घालत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.